राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर महाबळेश्वर रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अक्षरशः दुर्लक्ष. आंबेनळी घाटातील संरक्षण भिंतीच्या कामात मात्र अधिकाऱ्यांना अर्थपूर्ण स्वारस्य. पोलादपूर महाबळेश्वर रस्त्यावरती पावसाळा सुरू झाल्यानंतर दरवर्षी खड्ड्याचे साम्राज्य चालू होते. तर या मार्गावर सिद्धार्थ नगरपूर्वी नागमोडी वळणाचा रस्ता कायम खराब व अपघातग्रस्त राहत आलेला आहे. याबाबत अधिकारी सरळ सांगतात, हा रस्ता आमच्याकडे नाही, राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे आहे, त्यांना मुंबई ऑफिसला संपर्क करा. मात्र याच रस्त्यावरील आंबेनळी घाटात मोठ्या प्रमाणात बांधण्यात येणाऱ्या संरक्षण भिंतीबाबत हेच अधिकारी कमालीची अर्थपूर्ण धावपळ व स्वारस्य दाखवत असतात. हे मात्र सामान्य लोकांना न उलगडणारे कोडे आहे. आज या मार्गावरील पोलादपूर ते बाजिरे या दरम्यानचे खड्डे मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या सेवाभावी नागरिकांकडून सकाळी 2 तास श्रमदान करून अपघाताचा धोका टाळण्यासाठी भरण्यात आले. हे सेवाभावी नागरिकांकडून घालण्यात आले अंजन तरी या अधिकाऱ्यांचे डोळे उघडणार का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.